मला आवडतो सगळे काही आवरून झाल्यानंतरचा स्वच्छ पुसलेला ग्रॅनाईटचा काळा कुळकुळीत ओटा. तो लख्ख चकाकत असतो, तो लख्ख चकाकत असतो. मग मीही बघते त्यात स्वतःचे प्रतिबिंब. केस उसकटलेली, दमलेली मी, तरीही आनंदात न्हायलेली. मी प्रेमाने बनवलेले वाढलेले जेवण जेवून घरच्यांचे झालेले तृप्त चेहरे बघून समाधान पावलेली मी दिसते त्यात. सकाळचा प्रसन्न चेहऱ्याने स्वागत करणारा ओटा, सकाळचा प्रसन्न चेहऱ्याने स्वागत करणारा ओटा उत्सुक असतो माझ्या विविध पाककला अंगावर मिरवून घ्यायला. तो रोज होत जातो अनुभवी, प्रगल्भ माझ्यातील स्त्रीला जाणून घेऊन. सांडलेले पीठ, उडालेली फोडणी, चुकलेले अंदाज, फसलेली पाकक्रिया, कधीतरी सुट्टी, कधीतरी जास्त काम, सगळे अनुभव गाठीशी असतात त्याच्या. कधीतरी 4-5 दिवसासाठी बाहेर गेल्यानंतर ओकाबोका, उदास, माझी आठवण काढणारा ओटा उत्सुक असतो मला आल्यावर भेटायला. मीही त्याला न्हाऊ घालते, स्वच्छ करते. मीही त्याला न्हाऊ घालते, स्वच्छ करते. तो परत लागतो चकाकू, तो परत लागतो चकाकू. मला तोच शिकवण देतो, मला तोच शिकवण देतो की कितीही सांडलं लवणलं, की कितीही सांडलं लवणलं तरीही एक हात फिरवून स्वच्छ व्हायचं आणि पुन्हा लकाकायचं असतं आपलं देखणं प्रतिबिंब बघायला. पुन्हा लकाकायचं असतं आपलं देखणं प्रतिबिंब बघायला.
Mukt Vyaaspithच्या नवनवीन व्हिडिओचे अपडेट्स मिळवण्यासाठी चॅनेलला सबस्क्राईब करा. व्यक्त व्हा, मुक्त व्हा.